नमस्कार मंडळी, घरचा स्वाद या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मसाले भात बनवणार आहे, त्याच्यासोबत कोशिंबीर पण बनवलेली आहे. चला तर मग आपण बघूया. हे साहित्य घेतलेलं आहे, सोप्याच पद्धतीने बनवणार आहे. एका भांड्यामध्ये मी खडे मसाले व्यवस्थित तेलामध्ये छान असे परतून घेतले. व्यवस्थित असे चांगले परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी कांदा घातला, कढीपत्ता घातला आणि नंतर मी काजू घालून व्यवस्थित छान असं ते परतून घेतलं. त्यामध्ये मी हिरवी मिरची पण घातलेली आहे. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने बनवणार आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टमॅटो घातला, रात्री भिजवलेले वाटाणे, हरभरे थोडे ते घालून घेतले. ज्या तुमच्याकडे भाज्या आहेत त्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये मी गाजर, बिनीस बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर मी मसाले घालून घेणार आहे. हळद घातली, सिक्रेट मसाला घातला, धनिया पावडर घातली, थोडं मीठ घातलं, वरून भरपूर अशी कोथिंबीर घातली. व्यवस्थित छान मग सगळं व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर मी बासमती तांदूळ एक अर्धा तास स्वच्छ धुवून असं चाळणीमध्ये ठेवलेलं होतं. अशा प्रकारे केलं तर छान सुटसुटीत होतो असा भात. त्यानंतर मी भाज्यामध्ये हा भात तांदूळ मिक्स करणार आहे व्यवस्थित असा. यामध्ये मी कोणताही फूड कलर यूज केलेला नाही, सोप्याच पद्धतीने बनवलं आहे, पण खूप छान आणि टेस्टी होतं. त्यानंतर मी सगळं मिक्स केलं. त्यामध्ये थोडी बडीशेप अशी हातावर चोळून ती पण ॲड केली. शेवटी मी पाणी ॲड केलेलं आहे. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट मी पाणी ॲड केलेला आहे. छान असा भात सुटसुटीत असा तयार झालेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही पण या प्रकारे करून बघा, झटकीपट आणि छान टेस्टी हेल्दी होतो. चला तर मग या जेवायला. Thank you. Subscribe करा. Thank you.